श्री स्वामी समर्थ. गाणगापूरमध्ये खूप जण गुरुचरित्र पारायण करायला जात असतात. तर गाणगापूरमध्ये गेल्यानंतर दुपारी 12 वाजता आरतीला जे भूत आहे ते नाचत असतात किंवा बाधित व्यक्ती नाचत असतात. तर आपण जातो महाराजांच्या दर्शन करायला, तर ते बाधित व्यक्तींचे खूप जण फोटो किंवा व्हिडिओ काढतात. ते अगोदर आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या मोबाईलमध्ये असेल तर पहिले डिलीट करा, कारण की खूप जणांचे असे अनुभव आहे की त्या व्यक्तींना त्रास होत असतो आणि त्रास झालेल्या व्यक्तींचे आपण जर फोटो आणि व्हिडिओ काढत असाल आरतीमध्ये बाधित व्यक्तींची, त्याच्यामुळे ती बाधा आहे ती तुमच्या घरी 100% येईल, लक्षात ठेवा. असे खूप जणांचे अनुभव आलेले आहेत. म्हणून गाणगापूरमध्ये आपण जातो तर दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जातो. त्या बाधित व्यक्तींचे फोटो आणि व्हिडिओ कधीही काढू नका. तुमच्याकडे जरी असेल व्हिडिओ आणि फोटो ते आत्ता डिलीट करा, नाहीतर ती जी बाधा आहे ती तुमच्या घरी 100% येईल, लक्षात ठेवा. बाधा तुमच्या घरी येईल. श्री स्वामी समर्थ.